Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
देवाभाई असं हातावर लिहिलेल्या मृतदेहाची पटली ओळख. पोलिसांनी दोघांना घेतलं ताब्यात. शापूर पोलिसांची दबंग कामगिरी. 30 एप्रिलला मुंबई नाशिक महामार्गावर शहापूर तालुक्यातील उंबरखांडजवळ महामार्गालगत एक अनोळखी तरुणाची हत्या करून त्याचा मृतदेह या ठिकाणी फेकण्यात आला होता. या मृतदेहाजवळ कोणताही पुरावा नव्हता. केवळ हातावर देवाभाई असं गोंदलेलं होतं. कोणताही पुरावा नसताना देखील सदर हत्येतील आरोपींचा छडा लावण्यात शहापूर पोलिसांना यश आलंय. दोन आरोपींचं मुसक्या त्याने आवळल्यात. सदर घटनेत या मृतदेहाची ओळख पटवणं पोलिसांपुढे मोठं आव्हान होतं. शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर 132/2025, BNS कायदा कलम 103 व इतर प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. ठाणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक माननीय डॉक्टर स्वामी यांच्या व पोलीस उपविभागीय अधिकारी मिलिंद शिंदे यांच्या नेतृत्वाखाली पथक तैनात करण्यात आलं. तर शहापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक जितेंद्र ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली उपपोलीस निरीक्षक वारू नगजे, पोलीस हवालदार शशिकांत पाटील, विकास सानप, रमेश नलावडे, मोहन भोईर, दशरथ देसले यांच्यासह स्थानिक गुन्हे शाखेचे अधिकारी व कर्मचारी यांच्या मदतीनं तपासाला सुरुवात करण्यात आली. प्रथम या मृत व्यक्तीचा शोध घेतला. सदर मृत व्यक्ती ही नाशिक जिल्ह्यातील सिन्नर येथील पांढुर्ली गावातील रहिवासी असल्याचं समोर आलं. त्या अनुषंगानं पोलीस पथक मयत अशोक मधे, वय अंदाजे 30 वर्ष, यांच्या पांढुर्ली गावी रवाना झालं. घरी अधिक तपास केला असता याच गावातील वसीम बालम पठाण व राहुल संजय गुंजाळ असे दोघांना ताब्यात घेतलं असून सदर हत्या प्रेम प्रकरणातून करण्यात आली असल्याची कबुली दिली आहे. पुढील तपास शहापूर पोलीस करतात. Breaking News Marathi, Mayur Kirpan, Shahapur.
Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.